खरं तर तुम्हाला माहीतच आहे, आपण तेलंगणामध्ये हळदीचा प्रोग्राम कशा प्रकारे असतो तो तर आपण पाहिलेलाच आहे. आणि आता आपण जात आहोत लग्नाला. मामाचं तर लग्न आहे, तुम्हाला माहीतच आहे. चला तर मग आपण व्हिडिओला कंटिन्यू राहूया. खरं तर ते लग्न जे आहे सालूरमध्ये मंगल कार्यालयामध्ये आहे आणि तिथं गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. भाऊ आलेले आहेत आपल्याला नेण्यासाठी, तर भाऊच्या गाडीवर आपण जात आहोत. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा.
आता आलोय भावानो मंगल कार्यालयामध्ये. बॅनर लावलेलं होतं. या ठिकाणी गाड्या वगैरे सगळ्या काही गोष्टी इथं दिसत होत्या. अरे बापरे म्हणलो, खूपच गाड्या दिसल्या म्हणलो. त्यानंतर भावानो तिथं नजर गेली त्या मंगल कार्यालयाच्या नावावर. ते नाव काय आहे तेलुगूमध्ये आहे. ते नाव काय आहे तेलुगूमध्ये आहे, मला कमेंट करून सांगा, कारण मला तर वाचता येईना आणि बोलता येत नाही. तर त्यानंतर भावानो नवरी नवरदेवाला जाण्यासाठी गाडीसुद्धा सज्ज झालेली होती. त्याच्यानंतर मंगल कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर मंगल कार्यालयामध्ये एकदम असं जबरदस्त सजावट म्हणजे स्टेज डेकोरेशन केलं होतं. त्यानंतर कन्यादान वगैरे करणं चालू होतं. महाराजांचं काम महाराज करत होता. त्यानंतर भावानो सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर सर्वजण स्टेजवर जाऊन नवरी नवरदेवाच्या डोक्यावरती अक्षता टाकत होतं. ते पाहिल्याच्या नंतर मला वाटलं भावानो आपण आपल्या इकडे तर वेगळंच असते, अक्षता एका ठिकाणाहून सगळेजण एकदाच टाकतात. त्यानंतर भावानो तिथं प्रत्येकजण अक्षता नवरी नवरदेवाच्या डोक्यावरती टाकत होतं. मी म्हणलो यांचं सगळ्यांचं काम होऊ देस, त्यानंतर आपण शेवटी शेवटी जाऊ म्हणलो. त्याच्यानंतर भावानो तिथल्या पाहुण्यानं गडबड केली, चला म्हणले अक्षता टाकूत म्हणले. त्यानंतर भावानो सर्वांचं अक्षता टाकणं मी होऊ दिलं आणि त्यानंतर मी भाऊजी संघ आणि तिथल्या मित्रासंघ अक्षता टाकायला वर गेलो. अक्षता टाकल्याच्या नंतर स्टेजवर गेल्याच्या नंतर भावानो मामा म्हणले थांब म्हणले थोडं, मामानं हात धरला आणि फोटो काढतो म्हणले आपण. 4-5 फोटो काढले भावानो. फोटो काढल्याच्या नंतर स्टेजच्या पाठीमागं जेवणाची तयारी चालू होती. त्याच्यानंतर मी फोटो काढले आणि समोर गेलो जेवण्यासाठी. भावानो इकडं पहा जबरदस्त जेवायला केलं होतं भावानो. तर भावानो जेवायची पाहुण्याची गडबड चालू होती आणि इकडं सगळेजण जेवायला बसले होते. त्यानंतर भावानो तिकडं पहा मंगल काय म्हणजे मांडव टाकला होता, त्यामध्ये सगळे जेवू लागले. त्या एवढे भारी जबरदस्त आयटम होते भावानो. लाडू होता, बिर्याणी म्हणलं तर व्हाईट राईस, पकोडा आणि बिर्याणी राईस, दोन दोन भाज्या, ठेचा, दाल तडका आणि शेवटी दही आणि लड्डू. एवढे भारी आयटम पाहून भावानो मलाही जेवावंसं वाटू लागलं. त्यानंतर भावानो मीही प्लेट हातामध्ये घेतलं आणि भाऊजी जेवू लागले. भाऊजी म्हणलो इकडे बघा म्हणलो. त्यानंतर भाऊजी जराशी लाजू लागले भावानो. त्यानंतर मी भाऊजीचा शूट केला. शूट केल्याच्या नंतर भावानो समोर मीही जेवू लागलो. एका हातामध्ये मोबाईल होता आणि एका हातावरती प्लेट होती. त्यानंतर भावानो काय झालं, आम्ही जेवल्याच्या नंतर निघालो.
हे आमचे भाऊजी आहेत, भाऊजींना हट्ट धरला. हे आमची ताई, हे पहा ताई म्हणते गावाकडे चल म्हणते घराकडे. तर भावानो आपल्याला खरं तर आपण 1 घंटा जाणं आणि येणं मला योग्य वाटत नाही, म्हणून भाऊजीला म्हणलो नाराज होऊ नका म्हणलो. आणि मी आलं तर 2-3 दिवसापूर्वी म्हणजे 2-3 दिवसासाठी तुमच्या गावाकडे येतो म्हणलो. तर भाऊजी नाराज होऊ नका बरं.
नाही, नाही, काही नाही, नाही.
हा? पुन्हा म्हणशाल आलो नाही. हा हे आमची ताई होय. हे ताई.
सालूरमध्ये आलो होतो, मंगल कार्यालयामध्ये लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर मंगल कार्यालयाच्या बाहेरच भावांनो शेतकरी पुतळा आहे. कशा प्रकारे शेतकरी पुतळा आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता भावांनो शेतकरी पुतळा, आपली बैलगाडी आणि बैलगाडीमध्ये समोर शेतकरी आहे. मागे जे आहे या गाडीमध्ये पोती दिसत आहेत, ज्यामध्ये आपण धान्य ठेवून पोते गाडीमध्ये टाकतो तसे पोती दिसत आहेत. तुम्हाला काय वाटते याबद्दल मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट भावांनो, लग्नामध्ये जर तुम्ही एखाद्या ठिकाणी गेले जेवायला, तुम्ही जेवायला बसले, जेवायला बसल्याच्या नंतर तुम्हाला लग्नामधला फेवरेट पदार्थ तुमचा कोणता आहे मला कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत.